तोच सागर येताना स्वराला दिसतो. सागरला बघून स्वराला खूप आनंद होतो. स्वराचा आनंदी चेहरा बघून सागरला पण खूप बरं वाटतं. सागर त्याच्या आईला मिठी मारत स्वराकडे पाहत म्हणतो, आई खूप आठवण येत होती ग तुमची. आई त्याला चिडवत, आमची सर्वांची आठवण की स्वराची आठवण येत होती? सागर हसत रूममध्ये निघून जातो. फ्रेश होऊन खाली येतो. आतू स्वराला सांगतात, दोघे जेवून घ्या, मी आराम करते रूममध्ये आणि त्या निघून जातात. स्वरा किचनमध्ये जाऊन भाजी गरम करत होती. हॉलमध्ये कोणी नाहीये हे बघून सागर पण किचनमध्ये जातो. तो स्वराच्या जवळ उभा राहून तिला विचारतो, स्वरा तू का थांबलीस माझ्यासाठी? मी तर कॉल करून सांगितलं होतं ना जेवण करून घ्या म्हणून. स्वरा त्याच्या डोळ्यात बघून म्हणते, सागर मलाच थांबायचं होतं तुझ्यासाठी. सागर स्वराच्या जवळ सरकतो. स्वरा मागे सरकते आणि फ्रीजला टेकते. सागर मुद्दाम तिच्याजवळ, पण तू का थांबलीस माझ्यासाठी? स्वरा लाजून इकडे तिकडे पाहते. ते मी जाऊ दे, सोड ना. सागर हसत, अगं तुला सोडायला मी पकडलं कुठे आहे तुला? स्वरा तू मुद्दाम सांगत नाहीये ना मला माझ्यासाठी का थांबलीस ते? बरं आता नको, झोपताना नक्की सांग. आणि तो हसत पोळीचा डबा घेऊन जातो. स्वरा पण बाहेर येते आणि ते दोघं मस्त सोबत जेवण करतात. सागरला पण खूप आनंद झाला होता की स्वरा एका बायकोसारखी त्याची वाट पाहत जेवायला थांबली होती. सागर स्वराला म्हणतो, स्वरा जेवण खूप मस्त झालंय, तू बनवलंय ना माझ्यासाठी? स्वरा हसत हो म्हणते. स्वरा मला ऑफिसमध्ये जायचं आहे. हो जा ना, पण लवकर येशील प्लीज. आणि सागर ऑफिसला निघून जातो. स्वरा सगळं आवरून बाकीची तयारी करते. सागर बाईक घेऊन गेला होता. रात्री ऑफिसवरून निघत होते. बाबा आणि केतन कारने निघाले होते आणि सागर बाईकने. सागर हळूहळू येत असतो. पुढे रस्त्यावर ऑइल सांडलं होतं आणि ते सागरला दिसलं नाही आणि त्याची गाडी स्लिप झाली आणि तो खाली पडला. तो उठायचा प्रयत्न करू लागला पण ऑइल असल्यामुळे त्याचे पाय सरकून तो पुन्हा खाली पडतो. खाली पडल्यामुळे त्याच्या कमरेला, हाताला आणि पायाला चांगलाच मार लागला होता. काही लोकांनी त्याची मदत केली. त्याने केतनला फोन करून सांगितलं. केतन घाईघाईमध्ये कुणालाच न सांगता सागरजवळ जायला निघाला. केतन सागरला घेऊन हॉस्पिटलला आला आणि घरी फोन करून सागरबद्दल कळवलं. सागरची काळजी करत आई, बाबा, स्वरा, मानसी आणि युक्ता पण निघाल्या. स्वराने तिच्या आईबाबांना पण फोन करून कळवलं. ते पण हॉस्पिटलला यायला निघाले. स्वरा तर खूप रडत होती. तिचे अश्रू थांबतच नव्हते. युक्ता आणि मानसी स्वराला समजावत असतात. तोच डॉक्टर येतात. सगळे काळजीने डॉक्टरजवळ जातात आणि डॉक्टर म्हणतात, काळजी करायचं काही कारण नाही, ते ठीक आहे. त्यांना पाठीला आणि हाताला खरचटलं आहे आणि पायाला जास्त लागल्यामुळे प्लास्टर केलं आहे. काळजी घ्या, दोन महिने तरी त्यांना बेड रेस्ट हवा आहे. काळजी घ्या त्यांची. डॉक्टर आम्ही भेटू शकतो का सागरला? हो भेटू शकता. सगळे आत येतात, सागरला भेटतात. स्वरा सगळ्यांच्या समोर काही बोलत नाही. आई आणि स्वरा आत असतात, बाकी बाहेर जातात. स्वरा सागरचा हात पकडून रडू लागते. आतू स्वराला शांत करत म्हणतात, स्वरा अगं बघ त्याला जास्त लागलं नाहीये. स्वरा स्वतःला सावरत शांत होते. सागर तिलाच पाहत असतो. आतू त्या दोघांना एकटं सोडून बाहेर जातात.
स्वरा रडत असते. सागर तिला जवळ बोलावतो. स्वरा त्याच्याजवळ जाते. सागर स्वराला समजावत, स्वरा शांत हो, मी ठीक आहे. सागर तू काही बोलूच नको. तू का गेलास ऑफिसला? तुझ्यासाठी किती मस्त प्लॅनिंग केलं होतं आम्ही सगळ्यांनी आणि तू असा इथे हॉस्पिटलमध्ये आहे. सागर तुला जर काही झालं असतं तर? सागर मी तुझ्याशिवाय नाही जगू शकली असती. ती काळजीच्या पोटी बोलून गेली. तिचं बोलणं ऐकून सागर तर ब्लँक झाला होता. स्वरा त्याच्यावर किती प्रेम करते हे त्याला समजत होतं. तो स्वराच्या डोक्यावर हात फिरवून तिला शांत करतो. स्वरा रडू नको, शांत हो. सागर तिचा हात पकडून तिला म्हणतो, हा सागर आता तुला सोडून कुठेही जाणार नाही. आज त्याला समजत होतं प्रेम किती सुंदर असतं ते. स्वराचा पडलेला चेहरा बघून सागरला खूप वाईट वाटत होतं. सागर स्वराचे अश्रू पुसत तिला शांत करतो. स्वरा पण शांत होते. सागर दोन तीन दिवस हॉस्पिटलमध्येच होता. सगळे त्याची खूप काळजी घेत होते. स्वरा तर खूपच काळजी घेत होती. आज त्याला डिस्चार्ज मिळणार होता आणि तो घरी आला. घरी येऊन त्याला खूप बरं वाटत होतं. स्वरा सागरला जे जे खायचं होतं ते ते बनवून देत होती. मेडिसिन पण त्याला वेळेवर देत असते. खूप मनापासून काळजी घेत होती स्वरा त्याची. स्वरा सागरची काळजी घेते हे बघून आते आणि मामांना खूप आनंद होतो. आतू म्हणतात, या दोघांचा लग्नाचा निर्णय घेऊन आपण खूप योग्य केलं आहे. दोघे एकमेकांसाठी खूप परफेक्ट आहे. हो, दोघे पण एकमेकांना समजून घेताय यातच आपल्याला आनंद आहे. दोघंही एकमेकांवर प्रेम करतात पण सांगणार नाही एकमेकांना. सांगतील गं दोघं. सागरची काळजी घेण्यात स्वराचं कॉलेजकडे दुर्लक्ष होत होतं. सागरला समजत होतं. सागर स्वराला म्हणतो, स्वरा तू कॉलेजकडे पण लक्ष दे. आता मी बऱ्यापैकी ठीक आहे गं. आतू आत येत स्वराला म्हणतात, स्वरा आता तुझा नवराच सांगतोय तुला, त्याचं तरी ऐक. आतू तू कॉलेजची काळजी करू नकोस, मी करेल मॅनेज. आणि आरती आहे ती देईल मला सगळं. आणि आतू मी कॉलेजला गेले की तुला लक्ष द्यावं लागेल ना, मग तुझी धावपळ होईल ना. अगं ठीक आहे पण तू कॉलेजला जाऊ नये. सागर पण तिला सांगतो. स्वरा ऐकते आणि कॉलेजला जायला तयार होते. सागरकडे बघून म्हणते, मी कॉलेजला गेले की सागर तू पण तुझी काळजी घ्यायची. हो मॅडम, घेईल माझी काळजी. स्वरा तुला उगाच माझ्यामुळे त्रास होतो ना. स्वरा त्याच्याजवळ जाते आणि त्याच्या डोळ्यात बघून हातात हात घेऊन म्हणते, सागर असं काही नाही आणि मला आवडतं तुझी काळजी घ्यायला. एक बायको म्हणून नवऱ्यासाठी एवढं तर नक्कीच करू शकते ना. सागर तिच्या कपाळावर किस करतो. त्याच्या स्पर्शाने तिला गोड शिरशिर येते. तिला खूप आनंद झाला होता. तिच्या चेहऱ्यावर झळकत होता. काळजी घे सागर, मी जाते कॉलेजला. हो जा, बाय सागर. बाय स्वरा. ती हसतच खाली येते. तिला हसताना बघून आतू म्हणतात, काय गं स्वरा आज खूप हॅपी दिसतेय. युक्ता स्वराला चिडवत, हा आनंद माझ्या भावामुळे तर नाही ना? स्वरा लाजून, नाही गं असं काही नाही. चल मी जाते कॉलेजला. आणि स्वरा बाय बोलून कॉलेजला निघून जाते. इकडे सागरला स्वराची खूप आठवण येत होती. तिची खूप सवय झाली होती त्याला. सागर हसून, तुला काय झालंय सागर? स्वरा तुझ्या डोळ्यासमोर पाहिजे असते. तुला पण स्वरा आवडायला लागली आहे ना? त्याच्या मनाला विचारत असतो. स्वरा माझ्यासाठी एवढं काही करत असते पण कधी कधी तिच्यावर ओरडतो. ती बायको म्हणून तिचे सगळे कर्तव्य पार पाडत आहे. स्वरा आता तुला जास्त त्रास नाही देणार मी.
तुला माझ्याकडून आता प्रेम मिळेल, जे तुला पण हवं आहे. सागर झोपायचा प्रयत्न करतो पण त्याला स्वराच दिसत असते. सागर तू खूप प्रेम करायला लागला आहे स्वरावर, म्हणून तुला सगळीकडे तीच दिसते. सागर मोबाईलमध्ये स्वराचे फोटो पाहत बसतो. तोच स्वरा पण कॉलेजमधून घरी येते. येताच सागरकडे पाहत म्हणते, हे काय सागर, तू काढा नाही घेतलास का? विसरलो, सॉरी. आज लवकर आलीस का? हो. सागर हसून, बरं झालं लवकर आलीस, मी पण कधीची वाट बघतोय तुझी, कधी येशील म्हणून. सागरला खूप आनंद झाला होता. स्वरा त्याला काढा देते आणि फ्रेश होण्यासाठी जाते. फ्रेश होऊन येते. सागर पण बेडला टेकून बसला होता. स्वरा मला रूममध्ये बसून खूप कंटाळा आला आहे गं, मला खाली घेऊन चल ना. अरे सागर पण. स्वरा प्लीज ना गं. बरं चल, मी घेऊन जाते तुला. ती सागरला शर्ट घालायला मदत करत असते. त्याच्या शर्टचे बटन लावून देत होती आणि उठणार तोच सागर तिला जवळ ओढतो. स्वरा गोंधळून त्याला म्हणते, सागर काय करतोय? स्वरा माझ्या हाताची बोटे ओढते का, मला त्रास होतोय. स्वरा त्याच्या हाताची बोटे ओढते, प्रेमाने दाबून पण देते. सागर तर स्वराला पाहण्यात गुंग असतो. स्वराच्या चेहऱ्यावर तिच्या केसांच्या बटा तिला त्रास देत होत्या. सागर हळूच त्या बाजूला करतो. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तिच्या अंगावर शिरशिर येते. स्वरा त्याच्याकडे न बघता, आता बरं वाटतंय ना? नाही ना स्वरा, खूप त्रास होतोय. सागर काळजी करू नकोस, होईल हळूहळू बरं. बाकी अजून कुठे त्रास नाही ना होत आहे? हो होतोय ना. तो तिचा हात पकडून त्याच्या हृदयावर ठेवतो आणि तिच्याकडे पाहत म्हणतो, इथे दुखतंय स्वरा. स्वरा लाजून खाली पाहते. तो तिचा चेहरा उधळीत पकडून तिला म्हणतो, खूप त्रास होतोय माझ्या हृदयात, त्याला पण औषध दे ना. स्वराचं हृदय तर शंभरच्या स्पीडने पळत होतं. स्वरा उठायचा प्रयत्न करते पण सागर तिला अजूनच जवळ ओढतो. स्वरा मी तुला काहीतरी सांगतोय ना. स्वराला खूप अवघडल्यासारखं होत होतं. सागर तिला सोडतो. स्वरा त्याचा हात पकडून त्याच्या हातावर किस करून पळून जाते. सागरला तिच्या वागण्याचं खूप हसू येतं. स्वराने ज्या हातावर किस घेतलं तो पण तिथे किस करतो आणि म्हणतो, स्वरा हा सागर तुझ्या प्रेमात वेडा झालाय गं. स्वरा किचनमध्ये तिचं काम करत होती, पण तिला मगाशी सागरने जे केलं ते आठवत होतं. कारण आकडू सागर आता हळूहळू रोमॅन्टिक होत होता. स्वराच्या चेहऱ्यावर सागरच्या प्रेमाचा ग्लो आला होता. असेच दिवस जात होते. सागर पण ठणठणीत बरा होत होता. दोघं एकमेकांना समजून घेत होते. एकमेकांसोबत वेळ घालवणं, एकमेकांचा सहवास, काळजी करणं हे स्वरा आणि सागरला आवडत होतं. स्वराच्या एक्झाम जवळ आल्या होत्या. स्वरा तिचा स्टडीकडे पूर्ण फोकस करत होती. खूप मन लावून ती स्टडी करत होती. एक दिवशी स्टडी करत असताना तिला एक एक्झाम्पल जमत नाही. ती खूप ट्राय करते पण तिला येतच नाही. सॉल्व करण्याच्या नादात तिने बरेच पेज खराब करून ते फाडून बेडजवळ खाली टाकले होते. सागर तिच्याकडे पाहत, स्वरा तुझं काय सुरू आहे, एवढे पेज का वाया घालवत आहेस? अरे बघ ना, मी सॉल्व करण्याचा प्रयत्न करत आहे पण मला काही केल्या जमतच नाहीये. दाखव मला, मी मदत करतो तुला. आणि तो तिच्या शेजारी जाऊन बसला. दोघं खूप जवळ बसले होते. सागर तिला मन लावून सांगत होता आणि आपल्या मॅडम सागरला पाहण्यात गुंग होत्या. सागर तिला सॉल्व करून देतोय त्याच्याकडे तिचं लक्षच नसतं. तिला असं पाहताना सागर तिच्या समोर चुटकी वाजवतो. स्वरा काय झालं, कसला विचार करतेय? स्वरा भानावर येते, मी काही नाही.
आलं का लक्षात? स्वरा मान हलवून नाही म्हणते. स्वरा काय हे? मी इथे तुला सांगत आहे आणि तू त्याच्याकडे लक्ष न देता कुठल्या विचारात हरवली आहेस? तुझं कसं होईल स्वरा? एक्झाम येताय तर त्याच्याकडे जास्त लक्ष दे. स्वराला त्याचा राग येतो. सागर मी करते ना स्टडी, आताच माझं लक्ष नव्हतं म्हणून तू बोलतोय मला. जा, मला नाही करायचा स्टडी. आणि ती पाय आपटत खाली येते. सागर तिला समजावत तिच्या मागे येतो. स्वरा ऐक ना गं. तो वैतागत काय मुलगी आहे ही, स्टडी पण मन लावून नाही करत. स्वरा मस्त गाणे ऐकत हॉलमध्ये बसते. तिला बघून सागर डोक्याला हात लावत, कसं होईल सागर तुझं, ही स्वरा काही ऐकत नाही तुझं. What the hell is happening Swara? तो ओरडतच स्वराला म्हणतो. तुझी एक्झाम आहे ना आणि तू साँग ऐकतेय, काही वाटतं की नाही तुला? स्वीटी ऐक ना, स्टडीकडे लक्ष दे ना. स्वरा त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते. तुला हळू बोलता येत नाही का सागर? कधीही ओरडून बोलतो माझ्यावर. या दोघांचे भांडण चालू असतं. आई आणि युक्ता त्यांच्या रूममधून बाहेर येतात आणि काही न बोलता शांत उभं राहून पाहत असतात. युक्ता आईला म्हणते, आई बघ हे वेळ पण पाहत नाही आणि भांडण करताय. थांब मी जाते त्यांच्याजवळ. आई तिचा हात पकडून, युक्ता त्यांचं ते बघतील, तू इथून बघ फक्त. स्वरा ऐकतच नाही. सागर तिला मनवत असतो. शेवटी तिच्या समोर जाऊन तिला सॉरी म्हणतो. तरी स्वरा ऐकत नाही. आता काय करू स्वरा, म्हणजे तुझा राग जाईल? स्वरा त्याच्याकडे पाहत म्हणते, चल घोडा हो. सागर पटकन घोडा होतो आणि मनातच म्हणतो, सागर आधी तू कसा होता आणि या स्वराने तुला कसं केलं आहे. खूप हट्टी आहे ही स्वरा, माझं ऐकतच नाही. सागरला घोडा झालेलं बघून स्वराला मनातून खूप भारी फिलिंग येत होती. कारण तिचा नवरा तिच्यासाठी घोडा झाला होता. किती समजून घेतो मला सागर आणि हसत तिच्या विचारांमध्ये असते. स्वराचं लक्ष नसतं. सागर तिला आवाज देत असतो. तो चिडून स्वराच्या जवळ येतो आणि तिला जबरदस्ती उचलून घेतो. स्वरा भानावर येत, सागर काय करतोय, कुणी येईल ना? हां येऊ दे ना मग, माझ्या बायकोलाच उचललं आहे. स्वरा लाजून दुसरीकडे पाहते. स्वरा तू लाजताना खूप सुंदर दिसतेस गं. त्या दोघांना तसं बघून युक्ता आणि आईला पण आनंद होतो. आई बघ हे छुपे रुस्तम भांडण पण करतात आणि प्रेम पण करतात. आई युक्ताला मारत म्हणतात, चल जाऊन झोप, खूप बडबड करायला लागली आहे तू पण. आणि त्या रूममध्ये निघून जातात. सागर पण स्वराला रूममध्ये घेऊन येतो. बेडवर ठेवत म्हणतो, प्लीज आता मी तुला शेवटचं समजावतो, नीट लक्ष दे. स्वरा पण मान हलवून हो म्हणते. सागर तिला समजावत होता. स्वरा पण शांतपणे समजून घेत होती. स्वरा तिचा स्टडी करायला लागते. सागर तिच्याकडे पाहत असतो आणि त्याला एक गाणं आठवतो. ओ करम खुदाया है, तुझे मुझसे मिलाया है, तुझ पे मर के ही तो मुझे जीना आया है, ओ तेरे संग यारा खुश रंग बहारा, रात दीवानी में जर्द सितारा, ओ तेरे संग यारा खुश रंग बहारा, मैं तेरा हो जाऊं तू कर दे इशारा, कहीं किसी भी गली में जाऊं मैं, तेरी खुशबू से टकराऊं मैं, हर रात जो आता है मुझे वो ख्वाब तू, तेरा मिलना दस्तूर है, तेरे होने से मुझसे नूर है, मैं सूना सा एक आसमां तू महताब है, ओ करम खुदाया है, तुझे मैंने जो पाया है. तो स्वराकडे पाहतो तर ती झोपलेली असते. तो तिचे बुक बाजूला ठेवतो आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो. तो स्वरावर खूप प्रेम करायला लागला होता. I love you Swara, I love you so much. तो पण तिच्या शेजारी झोपतो. सकाळी लवकर उठून जिमला जातो. काही वेळाने जिमवरून परत येतो. स्वरा अजून झोपलेली असते. तो फ्रेश होऊन स्वराला आवाज देतो. स्वरा उठ लवकर, कॉलेजला जायला उशीर होईल ना. स्वरा झोपमध्ये, सागर प्लीज अजून पाच मिनिट झोपू द्या ना. अगं पाच कशाला, दहा मिनिट झोप, मी पण येतो तुला कंपनी द्यायला. आणि तो बेडवर तिच्या शेजारी पडतो आणि तिला ओढून मिठीत घेतो. स्वरा गोंधळून उठते. सागर सोड, सकाळी सकाळी कशी मस्ती सुचते रे तुला. अगं मी कुठे मस्ती करतोय, तुलाच पाच मिनिट झोपायचं होतं ना. आता तर मी दहा मिनिट झोप म्हटलं तुला तर तूच उठून बसली. स्वरा त्याच्याकडे रागाने पाहत वॉशरूममध्ये निघून जाते. सागर तिला हसत असतो. माझी स्वरा वेडीच आहे. स्वरा फ्रेश होऊन येते आणि खाली निघून जाते. काही वेळाने सागर पण त्याचा आवरून येतो. सगळे नाश्त्यासाठी जमलेले असतात. बाबा आईंना आवाज देतात, अगं नाश्ता झाला की नाही? हो हो झाला आहे, दोन मिनिट द्या. केतन आणि युक्ता सागरला चिडवत असतात. आजकाल सागर तू रात्री उशिरा झोपायला लागला आहे. सागर शॉक होऊन त्या दोघांकडे पाहतो. केतन सागरला म्हणतो, आणि काय रे, भांडण करताना वेळ तरी पाहत जा. तुम्ही तर कधीही भांडण करत असतात. तुम्ही काल हॉलमध्ये भांडण करत होता ना, मला युक्ता बोलली. सागर युक्ताला फटका मारत, आणि काय गं, तू आमच्यावर नजर ठेवून असतेस का? युक्ता घाबरत, नाही दा, ते तर आई आणि मी. युक्ताला सगळे हसतात. सागरला खूप लाजल्यासारखं होतं. तो इकडे तिकडे पाहत केतनदा सोबत ऑफिसच्या कामाविषयी बोलू लागतो. स्वराची पण सेम हालत असते. आतू स्वराला म्हणतात, स्वरा तू नाश्ता कर. स्वरा हो म्हणते आणि जागा बघते कुठे बसायला. नेमकी सागरच्या शेजारी एक चेअर रिकामी असते. स्वरा त्याच्या शेजारी जाऊन बसते. स्वरा नाश्ता करायला लागते. कुणाचं लक्ष नाहीये हे बघून सागर स्वराचा हात पकडतो. स्वरा तर घाबरून सगळ्यांवरून नजर फिरवते सागरकडे पाहत, प्लीज सोडा ना. पण सागर तिला इग्नोर करत नाश्ता करत असतो. खरं तर स्वराला पण आवडत असतं, पण समोर सगळे होते म्हणून तिला टेन्शन आलं होतं. ती तिचा हात सोडवायचा ट्राय करते, पण काही केलं हात सुटत नाही. सागरने पकडलाच तसा असतो. स्वरा त्याच्या पायाला पाय मारते, पण तो चुकून केतनदाला लागतो. केतनदा ओरडत, आ लागलं मला. सगळे केतनदाकडे पाहतात. सागर पटकन स्वराचा हात सोडतो. आई केतनला विचारतात, काय झालं? केतन खोटं सांगत, काही नाही गं, मिरची खाल्ली गेली, पाणी दे पटकन. मानसी त्याला पाणी देते. काही वेळाने केतन आणि सागर ऑफिसला जायला निघतात. आज मीटिंग असल्यामुळे कारमध्ये जातात. सागर ड्रायव्हिंग करत होता आणि गाणं पण म्हणत होता. आज असं पहिल्यांदा त्याच्या तोंडून गाणं ऐकून केतनदा त्याला विचारतो, सागर काय झालंय, आज खूप हॅपी दिसतोय, म्हणजे आज तू असं गाणं म्हणतोय? सागर इग्नोर करत, काही नाही दा. अरे पण मला माहिती आहे तुला काय झालंय ते. तुझ्यापेक्षा तीन वर्षांनी मोठा आहे मी. नाश्त्याच्या वेळेला तू स्वराचा हात पकडून ठेवला होता ना, आणि स्वराला तुला पाय मारायचा होता, पण तो चुकून मला लागला. तेव्हा तर मी मिरचीचं कारण सांगितलं होतं. मला तेव्हा खरं कारण माहिती होतं, पण मी मुद्दाम खोटं सांगितलं सगळ्यांसमोर.
सागर लाजून बाहेर पाहतो. सागर, इथे गाडी थांबव. सागर पण गाडी थांबवतो. सागर केतनकडे पाहायचं टाळत होता. त्याला खूप लाजल्यासारखं झालं होतं. मी खरं बोलतोय ना सागर? सागर पण हसून हो म्हणतो. सागर, तू स्वरावर किती प्रेम करतो हे दिसतं रे तुझ्या चेहऱ्यावरून. सागर केतनदाकडे पाहत म्हणतो, दा मी खरंच खूप प्रेम करायला लागलो आहे स्वरावर. त्याचं बोलणं ऐकून केतनला पण आनंद होतो. तो सागरला मिठी मारत म्हणतो, सागर तुम्ही दोघं असेच सोबत राहा, यातच आम्हाला पण आनंद आहे. हो दा. केतन बाजूला होत, मग स्वराला सांगितल्या की नाही तुझ्या या फिलिंग्स? नाही ना दा, अजून काही नाही सांगितलं, पण लवकरच सांगेल दा. तिच्या मनात काय आहे हे कळल्यावर नक्की सांगेल. दा खरं तर आज तिच्यामुळेच माझ्यात एवढा बदल झाला आहे. ज्या मुलाला प्रेम काय असतं हे कधी माहिती नव्हतं ते त्याला स्वराकडून समजलं आहे. खूप प्रेम करतो दा मी तिच्यावर. केतन हसून, बरं काही मदत लागली तर या मोठ्या भावाला नक्की सांग. हो दा, नक्की सांगेल. आणि ते ऑफिसला निघून जातात. स्वरा पण कॉलेजमधून घरी येते. फ्रेश होऊन बेडवर पडते. तोच आतू येतात. काय गं स्वरा, दमलीस? हो आतू, आज लेक्चर्स प्रॅक्टिकल होतं ना. बरं तुला काही खायला आणू का? नाही आतू, मी घेते. अगं मी हे सांगायला आली होती, आपल्याला संध्याकाळी बर्थडे पार्टीला जायचं आहे. केतन आणि सागर ऑफिसवरून तिकडे येणार आहे. हो आतू, चालेल जाऊया. स्वरा काही वेळ आराम करते, मग स्टडी करते. संध्याकाळी बर्थडेला जायचं होतं म्हणून लेडीज निवांत असतात. संध्याकाळच्या स्वयंपाकाचं टेन्शन नसतं. स्वराने सुंदर अशी डिझायनर साडी घातली होती. त्यात पण ती खूप सुंदर दिसत होती. मानसी स्वराच्या रूममध्ये येते. स्वराला बघून म्हणते, स्वरा तू खूप सुंदर दिसते. आज आमच्या सागरचं काही खरं नाही. मानसी तिच्या कानाच्या मागे काजळ लावते. जावाजावांचं प्रेम बघून आतू येतात आणि त्या दोघांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. असंच शेवटपर्यंत एकमेकांची साथ द्या, यातच आम्हाला आनंद आहे. स्वरा आणि मानसी आतूला हग करतात. आतू आज खूप हॅपी असतात. काही वेळाने ते पार्टीला जायला निघतात. पार्टीमध्ये स्वराला बघून सागरला काय फील होतं बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.